नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? बरे आहात का? चला तर आज मी भिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीपासून मोकळं आळण कसं बनवतात हे दाखवणार आहे. प्रथम आपण हिरवी मिरची, आलं, लसूण याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्याच भांड्यामध्ये आपल्याला भिजवलेली डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ खूप बारीक नाही वाटायची आहे, आबडधोबड वाटायची आहे. एका कढईमध्ये तेल टाका, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि वाटलेली पेस्ट हे सर्व टाकून छान परतून घ्या. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि थोडंसं हिंग टाकून सर्व मिक्स करायचं आहे. वाटलेली डाळ टाकायची आहे. हे सर्व छान डाळ मिक्स करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान असं परतून परतून घ्यायचं आहे. मंडळी, या डाळीला थोडंसं तेल जास्त लागतं आणि सर्व छान परतून घेतलं की याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे आणि एक 5 ते 10 मिनटं तुम्हाला झाकण ठेवून फक्त वाफेवरतीच ही डाळ शिजवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे डाळ शिजली जाते. आणि बघा तुम्ही 10-15 मिनटं झाकून ठेवल्याच्या नंतर आधीच्या आळणामध्ये आणि आत्ताच्या आळणामध्ये खूप फरक आहे. याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर घाला. जास्त कोथिंबीर घातली तर खरंच खूप छान लागते. हे छान परतून घ्या. बघू शकता आपलं मोकळं आळण तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.